नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने तालुक्यातील बागल गटाने पुन्हा उभारी घेतली आहे. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बागल गटाकडून मतदारसंघातील विविध गावात कार्यकर्ते मेळावे घेतले जात आहेत. वांगी, केतूर, केम, वीट आदी भागातील मेळाव्यानंतर सोमवार दिनांक 1 जुलै रोजी सायंकाळी उत्तर वडगाव येथे झालेल्या मेळाव्यात कार्यकर्त्यांचा प्रतिसाद पाहून बागल गटात पुन्हा स्फुल्लिंग चेतल्याची प्रचिती आली आहे. मकाई अडचणीत आल्यानंतर जवळपास 1.5 वर्ष कारखान्याचे तत्कालीन चेअरमन दिग्विजय बागल आणि बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल यांचा राजकीय पटलावरील सहभाग कमी जाणवला असला तरी पडद्यामागून मात्र बागल गटाची राजकीय दिशा ठरत चालली होती. याच पार्श्वभूमीवर लोकसभेच्या तोंडावर बागल गटाने भाजपामध्ये प्रवेश केला. यानंतर अडचणीत असलेल्या मकाईसाठी कर्ज मिळवून बागल गटाने शेतकऱ्यांची ऊस बिले अदा केली. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव झाला असला तरी या निमित्ताने तालुक्याच्या राजकारणात बागल गटाची ताकद शाबूत असल्याचे दिसून आले आहे. विधानसभेच्या दृष्टीने तालुक्यात पक्षीय राजकारण गौण असले तरी लोकसभेच्या वेळी भाजपाच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवडल्या गेलेल्या रश्मी बागल यांना विधानसभेत पाठवण्यासाठी बागल गट पुन्हा सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. दिग्विजय बागल यांच्या कार्यकर्त्या मेळाव्यांना गावागावातून मिळणारा प्रतिसाद पाहता बागल गटाचे निष्ठावंत कार्यकर्तेही अंग झटकून कामाला लागल्याचे दिसून येत आहे. सोमवारी उत्तर वडगाव येथे झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलताना दिग्विजय बागल यांनी तालुक्यातील रखडलेल्या पाणी योजना, रस्त्यांची दुरावस्था, औद्योगिक वसाहतील विविध प्रश्न यासोबतच विविध सरकारी कार्यालयातील खाबुगिरी इत्यादी प्रश्नांवर मात करण्यासाठी आगामी काळात रश्मी दिगंबरराव बागल हे नाव कुठल्याही परिस्थितीत विधानसभेत पाठवण्यासाठी भावनिक साथ दिली आहे. उत्तर वडगाव येथे रोडगे तात्या यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्याला मकाईचे चेअरमन दिनेश भांडवलकर, आदिनाथचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी जगताप, बाळासाहेब पांढरे, मकाई कारखान्याच्या सर्व संचालकांसह नव्याने निवड झालेले सर्व स्वीकृत संचालक यांच्यासह तालुक्यातील तसेच वडगाव पंचक्रोशीतील बागल गटाला मानणारे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित होते.